हे ग रामायाची वाट ग शबरी बघती माळाला, सखे सावळे माझे बाई ग शबरी बघती माळायाला. हे ग चाखल्याली बोर ग दशरथाच्या त्या बाळाला, सखे सावळे माझे बाई ग दशरथ राजाच्या बाळायाला. हे ग रामायाची आई हाय कौशल्या ग बाई, सखे सावळे माझे बाई ग हाय कौशल्या ही ग बाई. हे ग शबरीची उष्टी बोर ग देवा आवडीनं खाई, सखे सावळे माझे बाई ग देव आवडीनं खाई. ही ग रामायाची आई ग हाय कौशल्या ज्ञानिक, सखे सावळे माझे बाई ग हाय कौशल्या ज्ञानिक. शबरीची उष्टी बोर ग देऊ खाई नानिक, सखे सावळे माझे बाई ग देऊ खाई नानिक. हे ग रामायाची वाट ग शबरी बघा घडी घडी, सखे सावळे माझे बाई ग शबरी बघना घडी घडी. हे ग येईल राम ग फुलाची ना पायी घडी, सखे सावळे माझे बाई ग फुलाची ना पायी घडी. हे ग रामायाची वाट ग शबरी बघ राहू राहू, हे ग येईल रामन फुलाचा ग वर शाहू, सखे सावळे माझे बाई ग फुलाचा नावर शाहू.